सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, खेळता खेळता पायात रुतली चुनखडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात टिचली बांगडी, खेळता खेळता हातात टिचली बांगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. हो, तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले.
चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी, खेळता खेळता हातात आली टिपरी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. धन्यवाद.